जय हिंद. मी शिवम सोनकांबळे, एक भारतीय युवक तरुण. आज आपण बघत आहात की भारत देशामध्ये आपल्या भारत देशावर जो हल्ला केला पाकिस्तानने व आतंकवाद्यांनी, त्याचेच प्रत्युत्तर म्हणून भारताने देखील आतंकवादी संघटनांवर व त्यांच्या सर्व घर, त्यांच्या धोरणांवर हल्ला करून त्यांचा मोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यात 100% यश मिळवलेलं आहे. तर त्याच हेतूने पाकिस्तानने देखील चुकीच्या पद्धतीने भारत देशावर जे आक्रमण करण्याचा प्रयत्न केला आहे, तर तो हल्ला देखील भारत देशाने परतून टाकण्याचा व पाडून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यात यशस्वी मिळालेला आहे. तर मी एक तरुण म्हणून, एक भारतीय म्हणून माझी एवढीच विनंती आहे की भारत देशाकडे जर कोण वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याचे डोळे काढण्याची ताकद ही आपल्या भारतीय सैन्यात व भारतीय लोकांमध्ये आहे आणि आपण प्रथमतः ही भारतीय आहोत आणि अंततःही भारतीय आहोत. तर त्या हेतूने भारत देशासाठी ज्या कोणत्याही गोष्टी कराव्या लागतील, या युद्धजन्य परिस्थिती असताना भारत देशाला पोषक असणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या गोष्टी करण्यासाठी आपण सर्व युवकांनी सज्ज राहिलं पाहिजे, एवढंच मी सर्व आपल्या युवकांकडे आशा व्यक्त करतो व येणाऱ्या काळात भारत देश हा एक सक्षम देश म्हणून उभा राहील व भारत देशाकडे कोणी वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करणार नाही. एक युवक म्हणून अशीच मी आपल्या सर्वांकडे आशा व्यक्त करतो व येणाऱ्या काळात भारताकडे जो वाकड्या नजरेने बघत आहे त्याला संपवण्याचं काम हे भारत देश व भारतातील सैन्य हे 100% करील, हीच आम्हाला ग्वाही आहे. व येणाऱ्या काळात देखील आपले सर्व नातेवाईक असतील, सर्व आपले मित्र परिवार असतील, आपल्या सर्व गोष्टी असतील, या भारत देशासोबत कायम भारताच्या सैन्यासोबत राहण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील व आमच्या सर्वांचा देखील सहकार्य असेल, आम्हाला ते सहकार्य करण्यासाठी नक्कीच आवडेल, एवढीच आशा व्यक्त करतो. येणाऱ्या काळात भारत देश हा मजबूत व सर्व आतंकवादी लोकांचा कर्दनकाळ ठरेल, हीच मी आपल्या सर्वांकडे आशा व्यक्त करून पुन्हा एकदा आपल्याला भारत देशाला मजबूत करण्यासाठी सर्व गोष्टी आपण करू, एवढंच मी बोलतो. धन्यवाद. जय हिंद.
अरुण.
पहलगाम येथे सामान्य पर्यटकांना पाकिस्तानी अतिरेक्याकडून मारण्यात आले. त्याच्या प्रत्युत्तरसाठी भारतीय सैन्याने मिशन सिंदूर या नावाखाली पाकिस्तानी अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. सामान्य नागरिकांना त्रास दिला नाही. पण पाकिस्तान जर भारतीय सामान्य नागरिकांना त्रास देत असेल तर भारतही गप्प बसणार नाही, पाकिस्तानला बेचिराख केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत.